बीड जिल्ह्यातील गेवराई येथे ज्ञानेश जनकल्याण सेवा संस्था संचलित मतिमंद निवासी विद्यालय तलवाडा आणि जिल्हा समाज कल्याण कार्यालय बीड यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग
मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे.
मुला मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा या गेवराई येथे आज संपन्न होत आहेत. त्याची लाईव्ह चित्रे आपण या आपल्या बीड प्रवाह या न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहोत.
सलामी दोगे, सलामी दो. जय हिंद. एक साथ राष्ट्रगीत शुरू.
भाई, आधार कार्ड अपडेट कराना था, लेकिन इतना काम है कि टाइम ही नहीं मिल रहा आधार सेंटर जाने का. भाई, उसके लिए तुझे आधार सेंटर
मशाल नंतर राहू.
मशाल नंतर राहू.
अतिशय सुंदर असा मार्च पास होत आहे. जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा, जिल्हा परिषद समाज कल्याण बीड, ज्ञानेश जनकल्याण सेवाभावी संस्था बीड यांच्या संयुक्त विद्यमाने या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असा मार्च पास या दिव्यांग विद्यार्थ्यांकडनं केला जातोय. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने प्रत्येक शाळेतील संघनायक, क्रीडा शिक्षक यांच्या मदतीने हे विद्यार्थी मार्च पास करत आहेत. जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय मेश्राम मॅडम, वैद्यकीय सामाजिक अधिकारी श्री नखाते सर, श्री राठोड सर, चव्हाण साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्ञानेश जनकल्याण सेवाभावी संस्थेचे सचिव माननीय राजेश भैया गोतावळे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा मार्च पास पूर्ण झालेला आहे. स्पर्धेच्या सुरुवातीकरिता ही मशाल घेऊन विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. जोरदार टाळ्यांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत करूया, त्यांचा उत्साह वाढवूया. उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की या ठिकाणी क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन करून घ्यावं.
अशा पद्धतीने क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन करण्यात आलेलं आहे. क्रीडा स्पर्धा आता काही क्षणातच सुरू होतील. मान्यवरांना विनंती आहे की सर्वांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. आदरणीय समाज कल्याण अधिकारी मेश्राम मॅडम.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू, मंत्र आहे वेगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले, एकठाई एक झाले. ज्ञानरूपी दूत आले, एकठाई एक झाले. ते इथे साकार झाले, ते इथे साकार झाले. वंदू त्यांच्या पाऊला, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा, ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा, सुज्ञतेचा नम्रतेचा, सुज्ञतेचा नम्रतेचा डौल आहे वेगळा. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ही कलेची भूमी माता, धन्यतेचा तिलक माता. ही कलेची भूमी माता, धन्यतेचा तिलक माता. सज्जनाच्या दर्शनाला, सज्जनाच्या दर्शनाला सृजन आहे चांगला. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
असे समोरून घ्या.
हो,
तुमच्या शाळेत.
या या.
या मॅडम. या समोर.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी हस्तकला वस्तूंचं प्रदर्शन उद्घाटन संपन्न होत आहे.
गोताळे साहेब. वा वा, हे खूप सुंदर केले हा. नारळाच्या करवंटीपासून.
प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वस्तू काही स्वतःच्या शाळेमध्ये तयार केलेल्या आहेत.
हे पण तयार केले.
ज्यामध्ये ड्रॉइंग असतील, टाकाऊमधून टिकाऊ असेल, वेगवेगळ्या काड्यांचा उपयोग करून चित्र तयार केलेले असतील.
छान छान छान.
अशा पद्धतीने मुकबधीर विद्यार्थी, मतिमंद विद्यार्थी या विद्यार्थ्यांनी या वस्तूंचं शाळेमध्ये तयार केलेले आहेत.
वा, व्हेरी नाईस.
याचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे. मान्यवरांच्या हस्ते या वस्तू प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे.
आपल्या जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा आज आणि उद्या 2 दिवस संपन्न होणार आहे. या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन समारंभ आता आपण
दिव्यांग क्रीडा स्पर्धा 2025 या ठिकाणी आपण माझ्या अखत्यारीतील हे तिसरं पुष्प या ठिकाणी आपण विणत आहोत. या स्पर्धेसाठी मंचावर उपस्थित आदरणीय मेश्राम मॅडम, आदरणीय चव्हाण साहेब, गोतावळे साहेब, या ठिकाणी जमलेले सर्व पत्रकार बांधव, या ठिकाणी जमलेले माझे विशेष विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि परिसरातील काही नागरिक यांचा या ठिकाणी मी स्वागत करतो. खरं तर 2025 या वर्षामध्ये क्रीडा स्पर्धा होतील का नाही हे प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या मनामध्ये होतं, कारण आपण गेल्या वेळेस जानेवारी महिन्यामध्ये घेतल्या, फेब्रुवारी महिना उलटलेला आहे, निधीची तारंबळ आहे, सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट आणि कुणाला द्यायचं हे आपण निश्चित करण्यासाठी बैठक आयोजित केली आणि आपण हे मानाचं स्थान किंवा हे जे ठिकाण आहे गेवराई या ठिकाणी आपण ही स्पर्धा आयोजित करण्याचं निश्चित केलं. या स्पर्धेसाठी गेवराईचे ज्ञानेश जनकल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री गोतावळे साहेब यांनी संमती दर्शवली आणि त्यानंतर आपण या कार्यक्रमाला नियोजन करण्यास सुरुवात केली. काळे सर, घोडके सर, त्यांची सर्व टीम यांनी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. खरं तर या 2 दिवसाच्या क्रीडा स्पर्धेमध्ये आपण या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा आविष्कार पाहण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या विद्यार्थ्यांमध्ये विशेष अशा कला असतात आणि त्याचं प्रदर्शन किंवा त्यांना आपण एक प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करतो. या मंचावर जे उपस्थित इतर पत्रकार बांधव आहेत त्यांना विनंती करतो की आमच्या या विशेष मुलांच्या विशेष कव्हरेजसाठी आपण विशेष लक्ष द्यावं, कारण हे जे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना काही अंध आहेत, मूकबधीर आहेत, काही मतिमंद आहेत, तरी देखील आमचे विशेष शिक्षक यांना विशेष शिकवून या जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये आणतात. खरं तर हा आता एप्रिल 2025 पासून हा विभाग स्वतंत्र होण्याच्या मार्गावर आहे. कदाचित तुमचा आमचा हा निरोपाचा कार्यक्रम देखील असू शकतो, सांगता येत नाही, कारण शासनाचं धोरण तसं आहे की आता 1 एप्रिल पासून हा विभाग स्वतंत्र करायचा आहे. परंतु तुमच्याशी माझी आणि माझी व्यक्तिशः माझी जी नाळ जुळलेली आहे या सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, जे कर्मचारी आहेत, विद्यार्थी आहेत, तुमचं माझं जे ऋणानुबंध निर्माण झालेलं आहे याचं तोड नाही. कारण माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या कार्यकाळामध्ये जेव्हा मी बघितलेलं आहे तेवढं इतकी सहानुभूती, अनुकंपा असणारे कर्मचारी मला कुठंच भेटलेले नाहीत.
मी आश्रमशाळा सांभाळल्यात, त्यांची अनुकंपा आहे, कारण माझी इथंच आश्रमशाळा आहे दिनेश पवार यांची. या ठिकाणी तो सेक्शन पण माझ्याकडेच, मी ते जवळपास 7 ते 8 वर्ष सांभाळलेले. तिथेही कर्मचारी आज काल गेल्यानंतर त्यांनी व्यवस्थित बोलले, बसले, सगळ्या गोष्टी. परंतु तुमच्याशी जी नाळ जुळलेली आहे ती नाळ मी कुठंही आत्तापर्यंत जुळलेली नाही. त्यामुळं मी तुमचं विशेष कौतुक करतो. मला आत्तापर्यंत दिव्यांग विभागासारखा अनुभव, युनिक अनुभव, एक्सपिरियन्स, जो जीवन जगण्याचा अनुभव म्हणेल मी कदाचित, माझ्या भावना, अनुकंपा ज्या सगळ्या या ठिकाणी या दिव्यांग मुलांप्रती एकरूप झालेल्या आहेत, त्यामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांप्रती एकरूप झालेल्या आहेत. हे कर्मचारी म्हणजे एक अतिशय असे हिऱ्यासारखे कर्मचारी आहेत. त्यांच्यामध्ये जेवढे पैलू पाडाल, आज पाहतो आपण, आम्ही 8 रोजापासून 15 दिवसापासून हे झटत आहोत. इथं जर बघितलं, कबाडखान्यापेक्षा बेकार अवस्था या ठिकाणची होती. परंतु आमचे कर्मचारी, नगरपालिकेच्या सीओचे देखील या ठिकाणी विशेष आभार. त्यांनी देखील या ठिकाणी त्यांचे 25 ते 30 कर्मचारी पाठवून ही स्वच्छता केलेली आहे. सकाळी 4 वाजता उठून आम्ही यांच्यासाठी एक प्रश्नपत्रिका स्वतः सेट केली, 4 तास बसून. सामान्य ज्ञान स्पर्धा आहे, महिलांसाठी विशेषतः 1 मिनिट स्पर्धा आहे. अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन होणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी आहेत, क्रिकेट संघ आहेत, या मुलांच्या स्पर्धा आहेत, त्यांचा सांस्कृतिक सोहळ्याचा कार्यक्रम आपण संध्याकाळी आयोजित करतोय. या सर्व बाबींचा आपण एकत्रित विचार केला तर हा अद्वितीय आणि अद्भुत असा सोहळा गेवराईकर करणार आहेत, त्यामध्ये शंका नाही. या सर्व विद्यार्थ्यांना, कर्मचाऱ्यांना शिस्तीचं पालन निश्चित करावं ही मी प्रथमतः विनंती करतो, कारण अजून स्वतंत्र झालेलं नाही हे पण लक्षात ठेवा. त्यामुळं सगळ्यांनी शिस्तीचं आणि आपल्या एटिकेट्स, मॅनर्सचं अतिशय काटेकोरपणे पालन करणं आवश्यक आहे. कोणीही कोणत्याही पद्धतीचं गैरवर्तन आपल्यातून होणार नाही याची कृपया आपण दक्षता घ्यावी. प्रशासनाला कोणत्याही कारवाईसाठी आपण पात्र राहू नये ही पण मी या मंचावरून आपल्याला विनंती करतो. या दिव्यांग क्रीडा स्पर्धेसाठी सर्व कर्मचाऱ्यांना मी मनातून, अगदी मनातून शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम आपण आता मॅडमचं अध्यक्षीय भाषण, अध्यक्षीय समारोप 2-5 मिनिटात घेणार आहोत. आपल्याला मी माफी मागतो, कारण ऊन खूप आहे आणि विद्यार्थ्यांच्या आपल्याला स्पर्धा घ्यायच्या आहेत. त्या विद्यार्थ्यांना उन्हामध्ये त्रास होऊ नये ही त्यामागची भूमिका आहे. म्हणून मी आता मॅडमला एक 2 मिनिटांमध्ये त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा, त्यानंतर आपण प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरून खेळणार आहोत. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आजच्या जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव यामध्ये आपण सगळे उपस्थित झाले आहे, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे स्वागत करते. आता म्हणजे माझ्यापेक्षाही छान नखाते सरांनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर ऊन सकाळपासून म्हणजे मी तुमची सगळ्यांची माफी मागते की माझ्या उशिरा येण्यामुळे तुम्हाला ताटकळत बसावं लागलं, त्याबद्दल सगळ्यांची मी माफी मागते. आणि ज्यांना उन्हात वगैरे थांबायला लागलं बिचाऱ्या सगळ्या छोट्या छोट्या इटुकल्या पिटुकल्या मुलांना, त्याबद्दल सॉरी हां. <laughs> आणि आपण सगळे छान उत्कृष्ट प्रदर्शन कराल अशी मी आशा बाळगते. आणि ज्या दोन मुलींनी अतिशय गोड स्वरामध्ये स्वागत गीत सादर केलं, त्या मुलींचं पण मी स्वागत करते, त्यांचं अभिनंदन करते. आणि आपण लवकरच आणि परत घोडके सर, गेवराईचे मुख्याध्यापक मूकबधीर शाळेचे, आणि आपण अतिशय, कारण आम्ही पाहायला आलो होतो तर हे पूर्ण ग्राउंड अतिशय खराब, अतिशय दुरावस्थेत होतं ते, परंतु अतिशय छान केलं सर. आणि सगळी सजावट आणि सगळे टीमचं मी आभार मानते की अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्यानंतर मार्च परेड वगैरे मी नखाते सरांना बोलली की आता आम्ही 26 जानेवारीचा कार्यक्रम झाला तर परेड ग्राउंडला मी होतीच ट्रॉफी द्यायला, तर दुसरी 26 जानेवारीच आहे की काय मला असं वाटलं. खूपच छान पद्धतीने संचालन वगैरे केलं आणि मला स्वतःला कलेक्टर असल्यासारखाच भास झाला. <laughs> त्याबद्दल आपले सगळ्यांचेच धन्यवाद. आणि आता आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करू आणि परत 2 दिवस आपण इथं राहणार आहोत, तर सगळे आपण धमाल करणार आहोत, तर ते सगळ्या धमालीसाठी रेडी. Thank you सगळ्यांना. चलो स्टार्ट.
धन्यवाद मॅडम. श्री खरात सर, बाहेरील आलेले पंच माननीय खरात सर यांना विनंती आहे की आपण अस्थिव्यंग प्रवर्गासाठी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला अस्थिव्यंग प्रवर्गाचे.
राम राम.
बस सोडा तुम्ही.